उलगुलान टुडे न्यूज, सामान्य माणसाच्या न्याय हक्कासाठी.
विद्यार्थ्यांच्या सुरक्षा आणि सुरक्षिततेच्या संदर्भात आहे. मी तो जी आर तुम्हाला वाचून दाखवतोय, तुम्ही तो नीट काळजीपूर्वक ऐकायचा आहे आणि समजून घ्यायचा आहे. मी आता वाचनाला सुरुवात करतोय. नाशिक जिल्हा परिषद नाशिक शिक्षण विभाग माध्यमिक मुंबई येथे दाखल सुमोटो जनहित याचिका क्रमांक एक दोन हजार चोवीस मधील न्यायालयाचे दिनांक दोन हजार सहा दोन हजार पंचवीस रोजीच्या आदेशानुसार उपरोक्त संदर्भी विषयान्वये राज्यातील सर्व माध्यमाच्या सर्व व्यवस्थापनांच्या.
सुमोटो याचिका वाचनाद्वारे जनजागृती. सुरगाणा तालुक्यातील बोरगाव येथील धैर्यशील राव पवार विद्यालयात सुमोटो याचिका वाचन करून विद्यार्थ्यांमध्ये व नागरिकांमध्ये कायदेविषयक जनजागृती करण्यात आली. या उपक्रमात विद्यालयाचे प्राचार्य संजय वाघ, शिक्षक, विद्यार्थी, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष रघुनाथ भोये, उपाध्यक्ष लक्ष्मण बागुल व सदस्य चंद्रकांत भरसट, रमेश महाले, मुरलीधर ठाकरे, रमण गांगुर्डे आदी उपस्थित होते. सुमोटो याबाबत विद्यार्थ्यांना माहिती देऊन न्यायव्यवस्थेचे महत्त्व पटवून देण्यात आले. या उपक्रमामुळे शालेय स्तरावर विद्यार्थ्यांमध्ये कायदेशीर जाणीव निर्माण होण्यास मदत होणार असल्याचे मत शिक्षकांनी व्यक्त केले. उलगुलान टुडे न्यूजसाठी लक्ष्मण बागुल, बोरगाव.
किंवा मुलींच्या सुरक्षेविषयी अनेक विविध प्रकार घडतात, त्याच्यापासून कसं संरक्षण करायचं स्वतःच किंवा त्याची जनजागृती कशी करायची याविषयी थोडक्यात आपला या ठिकाणी या वाचनाचा कार्यक्रम.
ताज्या व खात्रीलायक बातम्या बघण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.